सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 621. महू मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. महू मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जित असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. मेले जित असो निजोनिया जागे, जो जे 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 मागे ते ते देऊ. भले तरी देऊ गाळी लंगोटी, नाठाळ्याचे काठी देऊ माथा. भले तरी देऊ लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माथा. मायबापाहुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रू होनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे कडू किती. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. महू मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. अर्थ: भक्ताच्या स्वभावाचे वैशिष्ट्य वर्णन करताना महाराज म्हणतात, आम्ही विष्णुदास मेणाहून मऊ आहोत, म्हणजेच नम्र, मनमिळाऊपणा, सहनशील आहोत. पण प्रसंगी वज्रापेक्षाही कठीण असून वज्र आमच्या संपर्काने फुटू आहोत, म्हणजेच नम्र शकते. आम्ही देहबुद्धीने मरून आत्मस्थितीने जिवंत आहोत. देहाचे चोचले पुरवण्याकडे आमचे लक्ष नाही. तेथे जणू आम्ही निजलेले असून आत्मस्थितीत जागे आहोत. आम्ही इतके चांगले आहोत की जो जो जे काही मागेल ते आम्ही लगेच त्याला देऊ. चांगले लोक असतील, भले लोक असतील तर आम्ही आमचे नेसलेले वस्त्रही काढून देऊ आणि कोणी नाठाळ असतील तर दुष्ट असतील त्याच्या डोक्यावर काठी घालू. आई वडील, माया करतात त्यापेक्षाही आम्ही जास्त माया करतो. पण शत्रूपेक्षाही घातपात करणारे आहोत. म्हणजे शत्रू जसा प्राण घेतो तसा आम्ही मनुष्याचा अहंकार, जीवभाव नष्ट करतो. अमृतापेक्षा आम्ही मधुर आहोत. आमच्यापुढे त्याची गोडी ती काय आणि विषाची कडूपणासुद्धा आमच्यापेक्षा कमीच. पण खरे म्हणजे आम्ही संपूर्ण गोडच आहोत. त्याला जसे हवे असेल तसे आम्ही पूर्ण करू शकतो. त्याचे सगळे लाड पुरवतो. महाराजांचा हा अभंग फार प्रसिद्ध आहे. यातील चरण सुभाषिते म्हणून प्रसिद्ध आहेत. हरिभक्तांचे सामर्थ्य असे दुहेरी असते ते यात वर्णन केले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 622. गाढवाचे ताने पालटणे क्षणे क्षणे, तैसे अधमाचे गुण एक वेद नाही मन. गाढवाचे ताने पालटते क्षणे क्षणे, तैसे अधमाचे गुण एक वेद नाही मन. उपजता बरे दिले रूप वाढता ते नाशे, उपजता बरे दिशे रूप वाढता ते नाशे. तुका म्हणे भुंकते वेळे वेळ अवेळ ते कळे. तुका म्हणे भुंकते वेळे वेळ अवेळ ते कळे. गाढवाचे ताने पालटणे क्षणे क्षणे. अर्थ, अधम माणसाचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, गाढवाच्या लहान शिंगामध्ये क्षणोक्षणी फेरबदल होत असतो. त्याप्रमाणेच अधम मनुष्याचा स्वभाव असतो. त्याचे मन कधीही एका निश्चयाने राहत नाही. गाढवाचे पोर जन्मानंतर चांगले दिसते, पण ते जसे वाढत जाते तसतसे ते कुरूप होत जाते. तसाच अधम मनुष्य पुढे पुढे बिघडत जातो. गाढव केव्हाही ओरडते, त्याला काळवेळ कळत नाही. तसेच अधम माणसाचे दुष्ट बोलणे केव्हाही प्रगट होते. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.